नमस्कार, मी तेजस्वी, चविष्ट भोजनवरती मी स्वागत करते. आज मी तुम्हाला स्पेशल चिकन हंडी दाखवणार आहे, पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर जाऊन क्लिक करा. रेसिपी बघितली की रेसिपीला एक लाईक आणि कॉमेंट करायला विसरू नका. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी ह्या चिकनला लिंबू लावून घेते आणि हे चिकन व्यवस्थितपणे मॅरिनेट मॅरिनेट करते. नंतर यामध्ये दोन चमचे मोठे मीठ टाकून घेऊया. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकूया. त्यानंतर आपण ह्यामध्ये धनेपूड धनेपूड घालून घेऊया. कोथिंबीर टाकून व्यवस्थितपणे हे आपण कोटिंग करून घेऊया. हे बघा, हे व्यवस्थितपणे ह्याला हळद, मीठ आणि कोथिंबीर लागली आहे. आता आपण यानंतर पुढची तयारीला लागूया. आपण गॅस ऑन करूया आणि त्यावरती आपण चिकनचं भांडं ठेवूयात. भांडं गरम झालं की आपण त्याच्यामध्ये तेल टाकूया. आता भांडं गरम झालंय, आपण याच्यात तेल टाकून घेऊया. तेल गरम झालं की आपल्याला चिकन त्याच्यामध्ये टाकायचे आहे. आता तेल तापलेलं आहे, आता आपण ह्याच्यामध्ये चिकन टाकून घेऊया. आणि हे चिकन व्यवस्थितपणे आपण तेलात परतून घेऊया. खमंग असा वास फोडणीचा सुटलेला आहे. हे चिकन आपण व्यवस्थितपणे परतून घेऊया. आणि त्यानंतर आपण ह्याच्यावर एक प्लेट झाकणार आहोत आणि त्या प्लेटवरती पाणी ठेवणार आहोत आणि मधून अधून आपल्याला हे चिकन चेक करत राहायचं आहे आणि गरम झालेलं प्लेटवरचं पाणी आपल्याला थोडं थोडं करून ह्या चिकनमध्ये ॲड करायचं आहे.
आता आपण ह्याच्यामध्ये कच्चा मसाला टाकणार आहोत. त्यामध्ये मी कच्चा मसालामध्ये मी दालचिनी, लवंग, शहाजिरी आणि काळी मिरी मी बारीक करून घेतले आहे. त्याच्यामुळे भाजीला खमंग असा वास येतो. हे मुरल्यानंतर खायला खूप छान लागते. त्याच्यामुळे मी मिठाच्या चिकनमध्ये थोडीशी ह्याची पूड टाकली आहे आणि व्यवस्थितपणे हे आपल्याला एकदा हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण एक प्लेट ठेवूया, झाकण ठेवूया आणि ह्याच्या खाली वाफ तयार होईल आणि ह्याच्यामध्ये आपल्याला एक पाणी तांब्याचा एक एक तांब्या पाणी आपल्याला त्यामध्ये वरती ठेवायचं आहे उकळायला. आणि हा तांब ह्यातलं पाणी आपल्याला थोडं थोडं करून आपल्याला ह्याच्यामध्ये खाली टाकायचं आहे. पाणी गरम झालं की आपल्याला त्यातलं थोडं पाणी खाली आपल्याला शिजत आलेलं चिकनमध्ये टाकायचं आहे. यानंतर आपण पुढची तयारी वाटणाची बघूया. चला तर आपण ह्याच्यासाठी वाटण काय काय लागणार आहे ते मी तुम्हाला आज दाखवत आहे. सुरुवातीला मी एक छोटा कांदा घेतला आहे आणि हा कांदा मी चॉप केलेला आहे. हा कांदा आपल्याला नंतर तेलात परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी एक मध्यम आकाराचं टोमॅटो घेतला आहे आणि ही टोमॅटो चॉप केला आहे, हे पण आपल्याला तेलात परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी बारीक चॉप करून घेतलेली कोथिंबीर आहे. आल्याचं छोटं छोटं असं काप करून घेतलेलं आहेत. देशी लसणाचे तीन छोटे कांदे घेतलेले आहेत. हे खोबरं एक वाटी खोबरं आपल्याला खिसून भाजून घ्यायचं आहे. कच्च्या मसाल्यामध्ये मी शहाजिरी, दालचिनी, लवंग, तमालपत्र, स्टारफूल आणि स्टारफूल हे असं सर्व घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मी अजून तीन चार काळी मिरी टाकणार आहे. आणि काळी काळी मिरी मी टाकलेली आहे. काळी मिरी जरा झणझणीत असते, त्याच्यामुळं ती साधारण ते तीन ते चार एवढं काळ काळं मिरीचं प्रमाण ठेवायचं आहे. हे खड्या मसाला आहे ते आपल्याला तेलात परतून मिक्सरमधून काढून घ्यायचे आहेत. चला तर आपण आता स्पेशल हंडी बनवण्याची वाटणाची तयारीला सुरुवात करूयात.
अयो, त्यात काय केलं नाही बाय?
त्यातच केले, आता फोडणी द्यायला लागली, ह्यात काढून ओतलंय आता माघारी. फोडणी कशी द्यायची ना त्यात
हा बरं.
हायत की. स्पेशल हंडी बनवण्यासाठी मी ही हंडी गॅसवर ठेवली आहे आणि ही हंडी गरम झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये दोन चमचे ऑइल टाकून घेणार आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये अद्रक, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट टाकणार आहोत आणि तेलात परतून घेणार आहोत. तेलामध्ये ही व्यवस्थितपणे आपण परतून घेऊया. ही तेलामध्ये परतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टोमॅटो, कांदा आणि कच्च्या मसाल्याची पेस्ट त्यामध्ये टाकून घेऊन तेलात आपण ती परतून घेणार आहोत. आणि हे सर्व जो कच्चा मसाला आणि अद्रक लसूणची पेस्ट आहे याला आपण तेल सुटेपर्यंत परतून घे-, घेणार आहोत. त्याच्यामुळे चिकन हंडीला स्पेशल अशी टेस्ट येते. खूप छान आणि खमंग असा ह्या वाटणाचा सुगंध सुटला आहे. ह्या वाटणाचं प्रमाण जर व्यवस्थित असेल तर चिकन हंडीला खूप छान अशी चव येते. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहोत आणि ही कोथिंबीरही आपण तेलात व्यवस्थितपणे परतून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्यामध्ये काळं तिखट टाकणार आहोत आणि तीही तेलामध्ये व्यवस्थितपणे परतून घेणार आहोत. त्यानंतर काश्मीरी मिरची पावडर एक चम्मच टाकणार आहे आणि तेलामध्येही परतून घ्यायची आहे. मसाल्याला तेल सुटेपर्यंत सर्व मसाले आपल्या ते-, तेलात व्यवस्थितपणे परतून घ्यायचे आहेत.
तेलात मसाले परतून झाल्यानंतर आपण शिजवून घेतलेलं जे चिकन आहे, मिठाचं चिकन, ते ते आपल्याला त्याच्या रश्श्यासकट आपल्याला ह्या हंडीमध्ये टाकायचे आहे. व्यवस्थितपणे हे आपल्याला परतून घ्यायचे आहे आणि पाच ते दहा मिनिटं आपल्याला अजून हे शिजवून घ्यायचे आहे, जेणेकरून हे एकजीव होईल. अशा प्रकारे आपली स्पेशल हंडी बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असं ह्याला फ्लेवर आलेला आहे आणि खूप छान शिजले गेलेले आहे ह्यातले चिकन आणि ह्याला चांगला तरीदार रस्सा आलेला आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. आमची रेसिपी कशी वाटली हे आम्हाला जरूर सांगा. आमच्या रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.